जय भीम, नमो बुद्धाय. बघूया बातमीपत्रातल्या आजच्या घडामोडी. माता रमाई आंबेडकर बुद्ध विहार सहयोगनगर येथे भारतीय बौद्ध महासभा नांदेड उत्तरच्या नूतन कार्यकारिणीचा जाहीर सत्कार करण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते रमेश सूर्यवंशी यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या या सत्कार समारंभात नांदेड उत्तरचे जिल्हाध्यक्ष गणपत गायकवाड, जिल्हा सरचिटणीस दामोदरराव सरकटे, जिल्हा कोषाध्यक्ष सुभाष नरवाडे यांच्यासह नूतन कार्यकारिणीतील अन्य पदाधिकाऱ्यांचाही सत्कार करण्यात आला. प्रारंभी भिक्खू शीलरत्न यांनी उपस्थितांना त्रिशरण पंचशील दिले. कार्यक्रमास केंद्रीय शिक्षक बौद्धाचार्य, आजीव सभासद पदाधिकारी तथा बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी भारतीय बौद्ध महासभा शहर शाखा उत्तर नांदेडचे सरचिटणीस रमेश कोकरे, धम्म उपासक राजेश बिराडे यांनी परिश्रम घेतले.
बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयं धम्मं शरणं गच्छामि. तृतीयं संघं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयं संघं शरणं गच्छामि. पूर्ण पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं.
जय भीम. मी गणपत गायकवाड, भारतीय बौद्ध महासभेचा नूतन जिल्हाध्यक्ष. भारतीय बौद्ध महासभेशी मी दोन हजार तीनपासून जुडलेला आहे. दोन हजार तीनमध्ये येवली तांडा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड या ठिकाणी विश्वशांती बुद्ध विहाराची निर्मिती केली आणि तिथून धम्म प्रचाराच्या प्रसाराच्या कार्याला स्वतः वाहून घेतलेला आहे. आणि दोन हजार बावीसमध्ये माझी नांदेड तालुका अध्यक्षपदी निवड झाली आणि तालुका अध्यक्ष निवड झाल्यानंतर तिथून ज्या ज्या गोष्टी मला करता येतील त्या सर्व गोष्टी आम्ही एक टीम वर्क म्हणून या ठिकाणी केलेल्या आहेत. वेगवेगळे उपक्रम, बौद्धाचार्य प्र- श्रामणेर शिबिर असेल, महिला उपासिका प्रशिक्षण शिबिर असेल, युवकांचं व्यवसाय मार्गदर्शन शिबिर, असे वेगवेगळे प्रकारचे शिबिर या ठिकाणी आम्ही राबवलेले आहेत. आणि या सर्व कामाची दखल घेऊन केंद्रीय कार्यकारिणीने मागच्या आठ तारखेला माझी जिल्हाध्यक्ष या पदावर निवड केली. याबद्दल मी आमच्या केंद्रीय कार्यकारिणीचे आभार मानतो आणि इथून पुढे तालुका अध्यक्ष असताना ज्या ज्या गोष्टी केल्या त्याही पेक्षा अधिकच्या काही गोष्टी आम्हाला या ठिकाणी जिल्हाभर करता येतील. मागच्या तालुका अध्यक्ष असताना आम्ही भीमस्मृती ज्ञान चाचणी ही जिल्हाभर राबवली. त्याचबरोबर प्रकाश पर्व नावाचा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी वेगवेगळ्या कला गुणांना वाव देणारा हा कार्यक्रम आम्ही राबवला. लोकांचा प्रचंड प्रतिसाद त्या कार्यक्रमाला मिळाला. इथून सुद्धा अनेक प्रकारचे कार्यक्रम आम्ही आखलेले आहेत.
<clears throat> जय भीम, नमो बुद्धाय. मी सुभाष नरवाडे, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेडमध्ये नव्याने जी काही कार्यकारिणी स्थापन झालेली आहे त्यामध्ये वरिष्ठ पदाधिकारी केंद्राचे आलेले होते. त्यापैकी राष्ट्रीय उपाध्यक्ष आदरणीय भंडारे साहेब, एस के भंडारे साहेब, त्यानंतर छत्तीसगड आणि राजस्थानचे प्रभारी आदरणीय बी एच गायकवाड सर आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय यू जी बोराडे सर हे या ठिकाणी आले होते. त्या निवड समितीमध्ये नांदेडचे कें माजी अध्यक्ष व आताचे संघटक आदरणीय डॉक्टर यशवंतराव चावरे सर, आदरणीय नांदेडकर सर, आदरणीय संबोधी सोनकांबळे सर हे त्या निवड समितीमध्ये होते. मी एकोणीसशे नव्याण्णवपासून भारतीय बौद्ध महासभेमध्ये श्रामणेर झालो आणि लागलीच दोन हजारपासून संस्थेमध्ये मला जिल्ह्यावरती पद मिळाले. तर जिल्ह्यावरती मी जवळपास सर्वच पद उपभोगले, संघटकापासून, उपाध्यक्षापासून, समता सैनिक दलाच्या मेजरपासून सर्व पद उपभोगलेले आहे. मागील कार्यकारिणीमध्ये मी संस्कार सचिव या पदावर काम करत होतो आणि या साडेतीन वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही जे काही टीमवर्क केलेलं आहे त्या टीमवर्कचा अभ्यास करून त्यांनी पडताळणी करून त्यांनी आदरणीय केंद्रातील वरिष्ठांनी माझी या कार्यकारिणीमध्ये कोषाध्यक्ष म्हणून निवड केलेली आहे. त्यामुळे खरोखरच मला मनस्वी आनंद होत आहे.
नमो बुद्धाय, जय भीम. मी रमेश राघोजी कोकरे, भारतीय बौद्ध महासभा शहर शाखा नांदेडचा सरचिटणीस म्हणून कार्यरत आहे आणि माता रमाई आंबेडकर बुद्ध विहार आणि सहयोगनगरमधील भारतीय बौद्ध महासभा वार्ड शाखा आणि या नांदेड शहराची जी काही शहर शाखा आहे या शहर शाखेच्या वतीनं भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा उत्तर या का नवीन निवड नियुक्त झालेल्या कार्यकारिणीचा या ठिकाणी आम्ही सत्कार समारंभ आज आयोजित केलेला आहे. मोठ्या संख्येनं या ठिकाणी जिल्हा कार्यकारिणीचे पदाधिकारी आलेले आहेत, शहर शाखेचे पदाधिकारी आलेले आहेत आणि आमच्या वार्ड शाखेचे देखील पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. तसेच बऱ्याचशा महिला मंडळाचे देखील पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्या वतीनं या शहर ज-, जिल्हा कार्यकारिणीचा जो काही सन्मान या ठिकाणी करण्याचा आम्ही संकल्प केला आणि तो आज आम्ही तडीस नेलेला आहे. तो याच्यासाठी की भारतीय बौद्ध महासभेचं काम जे आहे ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजेत आणि ज्या लोकांना ती पदं मिळालेली आहेत त्या पदावरती ते नियुक्त झालेली आहेत, ती त्यांच्या कामामुळं झालेली आहेत आणि पुढं देखील त्यांनी आप-, आपलं काम जे आहे ते अतिशय जोमानं पुढं नेलं पाहिजे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भारत बौद्धमय बनवण्याचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्याचं आव्हान त्यांनी पेललं पाहिजे, ही आमची धारणा आहे.
अ, सर्वप्रथमतः अ, आदर्शांना पंचांग प्रणाम करतो. भारतीय बौद्ध महासभेच्या महासच अ, म, महाउपासिका आणि संरक्षिका आदरणीय अ, मीराताई आंबेडकर यांच्या कार्यास वंदन करतो. अ, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव साहेब यांच्याही कार्यास वंदन करतो आणि अ, आपल्या सगळ्यांना स सर्वप्रथमतः आपणास सप्रेम जय भीम. अ, फेब्रुवारीच्या आठ तारखेला शनिवारी रोजी अ, नालंदा बुद्ध विहार अ, भीमघाट अ, या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे वरिष्ठ पदाधिकारी आदरणीय भंडारे साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्राचे अध्यक्ष बोराडे सर, राष्ट्रीय अ, उपाध्यक्ष आदरणीय बी एच गायकवाड साहेब आणि चावरे साहेब अ, संघटक आदरणीय, अ, ह्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये अ, नांदेड अ, भारतीय बौद्ध महासभा नांदेड जिल्हा शाख उत्तर शाखेचे कार्यकारिणीची पुनर् निवड प्रक्रिया त्या ठिकाणी संपन्न झालेली आहे. आणि गेल्या एक दहा पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये अ, कामाची जी काही दखल घेतलेली आहे आणि दखल घेऊन अ, सुरु सुरुवातीला मी अ, वार्ड शाखेमध्ये अ, भारतीय बौद्ध महासभा वार्ड शाखा धम्मगिरी सप्तगिरी या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यानंतर शहर शाखेवर सुद्धा सेक्रेटरी पदाचं काम केलेलं आहे. त्यानंतर काही दिवसापासून मी भारतीय बौद्ध महासभा शहर शाखेच्या अ, अध्यक्षपदी अ, म्हणून काम केलेलं आहे आणि कदाचित याची दखल घेतली असावी. आणि काम करत असताना अ, जे काही संस्थेचे सर नियम आहेत, अ, जे काही आचारसंहिता आहे आणि आचारसंहितेच्या माध्यमातून जेवढं काही मातृसंस्थेच्या विषयी अ, जे काही प्रचार आणि प्रसार करता येईल अ, त्याप्रमाणे काम अ, केलेलं आहे सर.